आणि हे पहा दानवे साहेब, तुम्ही एक मिनिटं म्हणजे एक मिनिटं बोला, परत एक मिनिटं म्हणजे थोडक्यात बोला.
अ? मी एकच मिनिटात बोलतो.
हा बोला बोला बोला.
माझा मुद्दा एवढाच आहे, माझा सभापती महोदय, माझा मुद्दा एवढाच आहे की यांचं पोटातलं ओठात येतं हे असं बोलले.
हां, शांतता ठेवा, खाली बसा सगळे जागेवर.
shivsena प्रमुखांनी ज्या विचारसरणीला मारलं, मारलं म्हणजे काय? म्हणजे याचाच अर्थ त्या विचारसरणीविरुद्ध हे बिल आहे का? हे बिल त्या विषय आपण नक्सलाइट विषयी बोलतो का वेगळा विषय बोलतोय?
बरं
मग आपण नक्सलाइट विषय बोलतो का कोणत्या विषयी बोलतो?
बरं, तुमचं पूर्ण करा, तुमचा पूर्ण करा.
हा माझा मुद्दा आहे. आणि तुम्ही shivsena प्रमुखांनी या विचार,
तुमची भाषणं झाली आहेत आता, तिघांची आरडाओरडी करायची नाही ऍक्च्युली तुम्ही.
तर मग मला बोलू, मग ते असं काही बोलणार का?
ब त्याचं पूर्ण ऐकून, अरे दादे करा हो, त्यांना बोलू द्या ना, प्रसाद लाडांना बोलू द्या ना, तुम्ही असं काय करता?
shivsena प्रमुखांनी या विचारसरणीला मारलं म्हणजे कोणत्या विचार? हे नक्सलाइट विरुद्ध आहे ना हे बिल?
बरं झालं का दानवे साहेब तुमचा आक्षेप?
मग हे नक्सलाइट विरुद्ध बिल आहे.
दानवे साहेब तुमचा आक्षेप पूर्ण झाला का?
नक्स हे पहा सभापती महोदय, हे बिल कशा विरुद्ध आहे? नक्षलवादा विरुद्ध आहे. हे नक्षलवादा विरुद्ध हे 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 कसं बोलताय हे?
बरं ठीक आहे,
नाही चला, आमचा या बिलाला सभापती महोदय विरोध आहे आमचा, आमचा विरोध आहे या सगळ्याला, आमचा विरोध आहे याला, आमचा विरोध आहे याला.
मी दहा मिनिटासाठी सभागृह स्थगित करते.